जब सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत।
कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट, जो खून गिरा पर्वत।
कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवातीला राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत आणि त्यानंतर एक ॲग्रीस्टॅक अर्थात महाराष्ट्र कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना ओळखपत्राचं वितरण या ठिकाणी करणार करण्यात येणार आहे. शासनाच्या विविध कृषीविषयक योजनांचा लाभ, ज्यामध्ये प्रामुख्यानं पीएम किसान योजना असेल, पीक विमा असेल, शेती अनुदान असेल, पीक कर्ज असेल, अशा विविध योजनेसाठी हे शेतकरी ओळखपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. असा निवडक अशा प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आपण या शेतकरी ओळखपत्राचं वितरण या ठिकाणी करणार आहोत.
कुर्बानी तुम भूल न जाओ इनको, इसलिए रही कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद,
जय हिंद. भारत माता की.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरावा प्रजासत्ताक दिन अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. या ध्वजारोहण सोहळ्याचा मुख्य शासकीय समारंभ ठीक नऊ वाजून पंधरा मिनिटाला माननीय अरविंदजी लाटकर साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. माननीय अरविंदजी लाटकर साहेब हे प्रभारी अपर जिल्हाधिकारी अंबाजोगाई या यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. ज्यांची उपस्थिती या ध्वजारोहण सोहळ्यासाठी असणार आहे ते माननीय दीपकजी वजाळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई, विलासजी करंगे साहेब, माननीय तहसीलदार अंबाजोगाई, श्रीमती चेतना तिडके मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई, माननीय श्री अनिलजी चोरमले साहेब, पोलीस उपाधीक्षक अंबाजोगाई, माननीय श्री विनोदजी घोळवे साहेब, पोलीस निरीक्षक अंबाजोगाई पोलीस शहर पोलीस स्टेशन, श्रीमती समृद्धी दिवाने मॅडम, गट विकास अधिकारी अंबाजोगाई, श्रीमती प्रियंका टोंगे मॅडम, मुख्याधिकारी नगर परिषद अंबाजोगाई, त्याचबरोबर अंबाजोगाई तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सी आर शेख.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य. जय हे.
भीती नामामुळे तुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीचा सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भिजला देश गौरवासाठी भिजला, दिल्ली तेही तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
यानंतर महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या आणि कृषी विभागाच्या जिल्हाधिकारी अरविंदजी लाटकर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
खुर्द, श्री दत्तात्रय वसंतराव शितोळे तडवडगाव, श्री धनंजय नागोराव जाधव माके माकेगाव या लाभार्थी शेतकऱ्यांना या ठिकाणी सन्मानपत्राचं वितरण विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात येत आहे.
हा सर समोर, आताही समोर.
ध्वजस्तंभाच्या जवळ या ठिकाणी या सन्मानपत्राचं वितरण सर्व मान्य.
या ठिकाणी मुख्य विविध क्षेत्रामधील नामवंत पत्रकार, अंबाजोगाई शहरातील ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या उपस्थित राहिला त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक वतीनं हार्दिक आभार. आणि यानंतर हा मुख्य ध्वज जाहीर करतो. धन्यवाद.
सगळे थांबा बरं का, ज्यांचे सर्टिफिकेट आहे त्यांनी थांबा, इथं परत थांबायचं.
हा सर, thank you.
ज्यांचं
मागे मागे सर का. एक मिनिट झाला असेल.